मांडा टिटवाळ्यात भाजपचे परेश गुजरे यांचा आगळावेगळा दिवाळी उपक्रम. पाच हजारहून अधिक पणत्या, रांगोळी आणि सुगंधी उटण्यांचे किट वाटप. समाजात नव्या उत्साहाचा आणि ऐक्याचा झळझळता दीप. दिवाळी म्हणजे केवळ रोषणाई नव्हे, तर मनामनातील अंधार दूर करून ऐक्य, आनंद आणि आपुलकीचा प्रकाश पसरवणारा उत्सव. या दिवाळीला त्या प्रकाशात समाजभावनेची नवी ज्योत पेटवण्याचे कार्य भाजप प्रदेश सरचिटणीस उद्योग आघाडी परेश गुजरे यांनी मांडा टिटवाळा परिसरात केले. या उपक्रमात पाच हजारहून अधिक आकर्षक दिवाळी किट्स, पणत्या, रंगीत रांगोळी व सुगंधी उटणे यांचे नागरिकांना वाटप करण्यात आले. या निमित्ताने परिसरात एक वेगळाच उत्साह उसळला होता. महिला मंडळी, तरुण वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक यांचा सहभाग पाहून वातावरण अगदी पारंपरिक दिवाळीच्या साजरीकरणाने उजळून निघाले. हा उपक्रम केवळ एका वाटपापुरता मर्यादित न राहता तो सामाजिक ऐक्य आणि सणांच्या आनंदाला लोकाभिमुख वळण देणारा ठरला. गुजरे यांनी या कार्यक्रमादरम्यान भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक व स्थानिक मान्यवर यांना भेट देऊन लक्ष्मी देवीच्या चांदी सदृश्य फ्रेम भेट देत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. या अनोख्या पुढाकाराने परिसरात गुजरे यांच्या कार्याची जोरदार चर्चा रंगली आहे. त्यांचा संवादशील स्वभाव, तरुणाईतील जोश आणि जनतेशी असलेल्या आपुलकीचे नाते यामुळे त्यांची ओळख आता संवेदनशील आणि कार्यक्षम तरुण नेता अशी होत आहे अशी होत आहे. टिटवाळा आणि आसपासच्या भागात नागरिक म्हणतात की दिवाळीच्या या प्रकाशात समाजाशी जोडणारा एक नवा दीप म्हणजे परेश गुजरे. त्यांच्या या उपक्रमामुळे भाजपा कार्यकर्त्यांत नवचैतन्य निर्माण झाले असून सामाजिक बांधिलकीकडे नव्या दृष्टीने पाहण्याची प्रेरणा मिळाली आहे. दिवाळीच्या निमित्ताने दिलेला हा प्रकाशाचा संदेश केवळ पणत्यांचाच नव्हे, तर समाजाच्या मनामनात पेटलेली एकतेची ज्योत ठरली आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर, टिटवाळा. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.